बार्शी तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं दमदार हजेरी लावली आहे. बार्शी तालुक्यातील बोरगाव झाडी गावात शेतकऱ्यांच्या पिकाला मोठा फटका बसलाय. अचानक आलेल्या पावसामुळे मका आणि द्राक्ष बागांना या पावसानं चांगलाच चटका दिलाय. बोरवाडी झाडी गावातील उभे असणारे मक्याचे शेत आडवे झाले. शेतकरी अनिल लंगोटे यांचा दीड एकरातील मका भुईसपाट झालाय. द्राक्ष उत्पादक शेतकरी दिनेश जगताप यांच्या दीड एकर द्राक्ष बागेला अवकाळी पावसाचा फटका बसलाय. बार्शी तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालंय. पावसामुळे नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे.
माझे नाव अनिल उत्तरेश्वर लंगोटे, राहणार बोरगाव झाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझा गट नंबर आहे चोपन्न. काल वादळी वाऱ्यामुळं गारपीट, अति गारपीट झालेली आहे. आ- मा- नुकसान जवळजवळ शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. जवळजवळ ऐंशी नव्वद हजाराची मका आज ह्याला पाच हजार सुद्धा कोण द्यायला तयार नाही. सगळे जमीन बिमीन सगळे वाहून गेलेले आहे. तरी आता शेतकऱ्यांनी काय करायचं? सरकारनं ह्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. फडणवीस सा- साहेबांनी, अजित पवार साहेबांनी हे हे जर पंचनामा वगैरे करून आम्हाला ना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आता माझं ना- उद्या मुलीचं लग्न आहे, आता काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी?
माझं नाव दिनेश रमेश जगताप, राहणार बोरगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझी द्राक्ष शेती अ, गट नंबर त्रेसष्टमध्ये दीड एकर आहे. तर त्याचे काल अ, पावसामुळे नुकसान झालेलं आहे, पूर गारपीट झाल्यामुळे, वारं वादळ सुटल्यामुळे नुकसान झालेलं आहे. साधारण दहा लाखाचे नुकसान झालेलं आहे म्हणजे.